नमस्कार. सगळ्या मारेगाववासींना उद्यापासून चालू होणाऱ्या नवरात्र उत्सवाबद्दल हार्दिक शुभेच्छा. खूप आनंदाची बातमी आहे, मारेगाव तालुक्यात जनहित कल्याण संघटनेच्या आयोजनातून उद्यापासून नवरात्री गरबा उत्सवाची तयारी चालू आहे. तरी सगळ्या तालुक्यातील, शहरातील महिलांनी, माता भगिनींनी या गरबा उत्सवात भाग घ्यावा. ही गरबा निशुल्क आहे, म्हणून सगळ्या माता भगिनींना विनंती आहे का या गरब्यात येऊन आपला पार्टिसिपंट करून इथं बक्षिसाचं भरमाट आहे. पहिला बक्षीस गाडी ठेवण्यात आलेली आहे, दुसरं बक्षीस TV ठेवण्यात आलेली आहे आणि तिसरं बक्षीस वॉशिंग मशीन ठेवण्यात आलेली आहे. हा ग्रुप एचा बक्षीस आहे. ग्रुप बीचा बक्षीस वयोगटाच्या हिशोबानं 10 ते 17 वयाचा आहे. त्याच्यात पहिला बक्षीस लॅपटॉप ठेवण्यात आलेला आहे, दुसरा बक्षीस वॉशिंग मशीन ठेवण्यात आलेली आहे आणि तिसरा बक्षीस त्याच्यात मोबाईल ठेवण्यात आलेला आहे. तसाच ग्रुप सी म्हणून 5 ते 10 वर्षांच्या मुलांसाठी आहे, त्यांच्यासाठी पाच सायकली ठेवण्यात आलेली आहे. आणि 9 दिवस येणाऱ्या प्रत्येक महिला, जे 9 दिवस कंटिन्यू येणार आहे, त्यांना एक कंपल्सरी गिफ्ट म्हणून फायनल केलेला आहे. म्हणजे 9 दिवस जे महिला तिथे गरबा खेळायला येणार आहे, त्या नऊही दिवसात येणाऱ्या महिलांना एक कंपल्सरी प्रोत्साहन गिफ्ट म्हणून ठरलेला आहे. म्हणून सगळ्या तालुक्यातील, शहरातील माता भगिनींना विनंती आहे का या गरब्यात येऊन अवश्य याचा लाभ घ्यावा ही विनंती. स्थळ मारेगाव नगरपंचायतचा जो ग्राउंड आहे समोरचा, तिथं आहे. तरी सगळ्यांनी तिथं येऊन ह्या गरब्याचा लाभ घ्यावा ही विनंती. जय माता दी.